हे गाडीची कंडिशन बघा तुम्ही, एक महिन्यापासून इथं पडलेली असणारी, एवढा सगळा घाण कचरा बिचरा सगळं थांबलेलं आहे बघा. ही गाडी ती अजिबात उचलू शकत नाही आता. हे बघा. आता ही गाडी आली इकडं आणि ह्या आता ताज्या ताज्या लावलेल्या गाड्या आहेत आजच्या दिवसाच्या, ह्या पटापट उचलता येते. जुनी गाडी त्यांना दिसत नाहीये. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, गव्हर्नमेंटच्या कामाला कुठल्याही प्रकारच्या ज्या गाड्या वापरतात त्या कमर्शियल पाहिजे. ती व्हाईट प्लेटची गाडी वापरता येते. MH 03 AF 8489. या गाडीला परमिशन आहे का सर? या गाडीला परमिशन आहे का? या गाडीला पिवळी प्लेट नाही त्या गाडीला, ती प्रायव्हेट गाडी आहे. तुम्ही प्रायव्हेट गाडी या ठिकाणी कशी वापरताय? ही ही प्रायव्हेट गाडी आहे, तुम्ही कशी वापरताय?
आमच्या वरिष्ठांना विचारा.
सर, आपली चौकी कुठली, म्हणजे कुठल्या चौकीच्या? हा, तर शेख सरांनी फरासखाना पोलीस चौकीला संपर्क साधायचा सांगितलंय.
फरसखाना.
बघूयात आता काय होतंय, पण ती गाडी उचलेपर्यंत मी या ठिकाणी थांबणार आहे. सगळ्यात तत्पर सेवा जी गव्हर्नमेंटची होती ती ठीक आहे, माझी चुकी होती, मी फाईन भरलाय, पण सिलेक्टेड गाड्यांना वेगळं सोडून का फाईन लावताय ते मला ह्या गोष्टीची माहिती पाहिजे. सर, ती महिनाभरापासून इथं उभा आहे गाडी, एक तिच्यावरचा कचराही सांगतोय ती महिनाभरापासून इथे, म्हणजे तुम्ही एक हा तेच सांगतो मी, एकतर तुमचा राऊंड ज्या ठिकाणी ट्रॅफिकची खरंच गरज आहे तिकडं नसतो, किंवा मग तुम्ही महिनाभरापासून या रोडला आलेच नाहीत.
मी आज आलो इथं.
ते एकतर कर्तव्यावरती प्रश्नचिन्ह उत्पन्न होत आहे किंवा मग तुमच्यावर लोड जास्त आहे. चला, आता गाडीची प्रायोरिटी बदललेली आहे. व्हिडिओ बनवल्याचा हा फायदा होतो. आम्ही सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर असलो तरी आजपर्यंत मी पहिल्यांदी अशा गोष्टीसाठी कॅमेरा चालू केलाय. बघा, व्हिडिओचा परिणाम किती छान आहे. त्यांनी पटकन गाडी उचलली. एक महिन्यापासून गाडी उभा आहे इथं. तिच्या खाली पाऊस पडून गेलाय, त्याच्यानंतर खाली साचलेल्या गोष्टी पण आहेत अजून.
बघा, साहेबांनी आत्ता पावती टाकली. मला आधी सांगितलं की त्याच्यावर लय पावत्या टाकलेल्या आहेत. मग लय पावत्या टाकल्या तर त्या टायमाला उचलली नाही गाडी. आत्ता साहेब फोटो काढता येते. हे सामान्य माणसाला सांगायचं एक आणि असतं एक, अशी भानगड अशी दिसतीये या ठिकाणी. मग मला ह्या प्रश्नाचं उत्तर नाही मिळालंय. हे पालकमंत्र्यांना तरी कमीत कमी माहीत असेल किंवा इकडचे डीजीएम बीजीएम त्यांना माहीत असेल. साहेबांना माहीत नाही. साहेबांना नियम जर माहीत नाही तर ते वरिष्ठांना विचारायला सांगतात ते. शेख साहेब, तो नियम आहे असं माहिती आहे का तुम्हाला, की तुमच्या वरिष्ठांनाच माहिती आहे फक्त? शेख साहेब, हो शेख साहेब, शेख साहेबांना विचारूच आज आपण. होय सर, शेख सर, कुठल्याही कमर्शियल गोष्टीचं जर आपण वाहन वापरतोय सरकारी कामात तर त्याला प्रायव्हेट गाडी वापरता येते काय? हा नियम माहिती आहे तुम्हाला?
आम्हाला वरिष्ठांनी अशीच गाडी दिलेली आहे टोईंग करण्यासाठी. आपली साहेब पावती झालेली आहे, आपण पेड केलेली आहे पावती.
मी पेड केलेली सर, पावती आहे माझ्याकडे. पण मला हे म्हणायचं, मी चुकीचं होतो, मी पावती केली आहे. तर ह्या ह्या गोष्टीत आपलं काय म्हणणं आहे? तुम्ही मला काय म्हटले की तुमच्या वरिष्ठांना माहिती आहे, तर मग हा जर आरटीओचा नियम असेल तर हा वरिष्ठांच्या ऐवजी तुम्हाला माहीत पाहिजे, कारण वरिष्ठ आपल्या ऑफिसमध्ये बसतात, आपण फील्डवर काम करतात, एक कर्तव्यदक्ष ऑफिसर म्हणून काम करतात, तर हा नियम तुम्हाला माहीत पाहिजे. माझ्या रिलेशनमध्ये बरेच आरटीओमध्ये आहेत, माझे क्लासमेट आहेत, सो त्यांना हा नियम माहिती आहे. तुम्हाला माहीत नाही म्हणजे एकतर तुमचं ट्रेनिंग परत घ्यायला लागेल किंवा मग तुमच्या वरिष्ठांनी तुम्हाला हे सांगितलेलं नाहीये. तर ही गाडी बघा तुम्ही, MH 03 8489 आहे. ह्या गाडीला गाडी उचलण्याची परमिशन कशी आहे? कारण ही white plate private number plate आहे. माझा व्हिडिओ काढताय, चांगली गोष्ट आहे सर, मी थोडासा फेमस होईल. मी पण इन्फ्लुएन्सर आहे, मी स्वतःचं तोंड कधी दाखवत नाही, पण आज तुम्ही माझा व्हिडिओ करताय, मला आनंद वाटला.
साहेबांनी त्यांची गाडी उचलली असता अधिकाऱ्यांना फोन लावला. अधिकाऱ्यांनी त्यांना सांगितले समजून की गाडी टोईंग केल्यानंतर पावती पेड करावी लागते. साहेबांनी त्याप्रमाणे पावती पेड केलेली आहे. जे साहेबांना अगोदर माहिती नव्हतं, साहेबांनी त्यांची पावती पेड करण्यात आलेली आहे. त्यांचे बरेचसे प्रश्न आहेत, त्यांना मी आमच्या ऑफिसला येण्याकरता आमंत्रण दिलेलं आहे.
सर, आम्हाला आमचं काम सोडून जर आमंत्रण येत असेल, तुमच्याकडे जर नॉलेज कमी असेल तर त्या आमंत्रणाचा काय उपयोग आहे सर? कर्तव्यदक्ष अधिकाऱ्याकडे सगळं नॉलेज असलं पाहिजे सर.
साहेब, आपल्या काय अडचणी असतील, आपल्या काय अडचणी असतील आमच्या ऑफिसला या, जरूर तुमचं समाधान करण्यात येईल.
बस.
धन्यवाद सर, धन्यवाद. पण तरी पण माझे प्रश्न अनुत्तरित येतात. एकतर तुम्हाला ट्रेनिंगची गरज आहे सर, किंवा तुम्ही या चुकीच्या गोष्टी करतायत हे तुम्हाला मान्य करावं लागेल.
आपल्याला सगळी उत्तरं मिळणार, आपलं समाधान करण्यात येईल.
चालतंय.